नमस्कार, मराठ्यांची तलवार या वृत्तवाहिनीच्या वतीनं सर्वांचे स्वागत.
विठ्ठलराव लंघे यांना निवडून आणण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पूर्ण ताकद देण्याचे काम करेल, अब्दुल भैया शेख. महायुतीचे सरकार सत्तेवर आल्यास नेवासा MIDC सक्षम करून प्रवरा संगम, कुकाना, खडकाफाटा येथे इंडस्ट्रीयल झोन आणण्यासाठी प्रयत्न करणार असून महायुती शिवसेनेचे उमेदवार विठ्ठलराव लंघे पाटील यांना निवडून आणण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पूर्ण ताकद देण्याचे काम करेल, अशी ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अब्दुल भैया शेख यांनी झालेल्या पत्रकार परिषद प्रसंगी बोलताना दिली.
पाठवणं गरजेचं असेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण ताकदीनिशी आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये विठ्ठल भाऊंना पूर्ण ताकद देण्याचं काम करत आमची संघटना. त्याचबरोबर मी आव्हान करेल आपल्या सगळ्या प्रेसच्या माध्यमातून, तालुक्याची दशा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पत्रकार मित्रांनी वेळोवेळी आपल्या तालुक्याला विकासाच्या वाटेवर नेण्यासाठी नेहमीच प्रयत्न केले. पत्रकार म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. मला अपेक्षा आहे इथून पुढे येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण जनतेसमोर आम्ही मांडलेले प्रश्न किंवा आम्ही मांडलेल्या सूचना ज्या आहेत त्या पोहोचवण्याचं काम करतील. उद्या राज्याचे सन्माननीय कार्यशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी येतात. आपण बघितलंय, लाडकी बहीण योजना असेल, युवा प्रशिक्षण शिबिर असेल किंवा आपल्या पीक विमा आणि त्या ठिकाणी ज्या ज्या सरकारी योजनेतून आलेल्या ज्या लाभार्थी आहेत यांचा मोठा प्रतिसाद आम्हाला मिळतोय. फोन येत आहे, सभा कुठं आहे, मुख्यमंत्री साहेब किती वाजता येणार आहे, म्हणजे एक वेगळं अट्रॅक्शन मुख्यमंत्री साहेबांचं या ठिकाणी जनतेला आहे. आणि आमच्या लाडक्या बहिणी त्या ठिकाणी 100% आमच्यावर राहतील, आम्हाला विश्वास आहे. तालुक्याची जर परिस्थिती आपण बघितली तर आज तालुक्यामध्ये MIDCच्या बाबतीत भाऊंनी सांगितलं की आपली जी MIDC आहे तिला सक्षम करण्यासाठी सगळ्यात पहिलं आपण त्या ठिकाणी पाऊल उचलणार आहोत. येणाऱ्या काळात घोडेगाव MIDC आपण सक्षम करणार आहोत. त्याचबरोबर पॅरलल त्याला दोन आपण या ठिकाणी आपलं एअरपोर्ट जवळ आहे, पाण्याचं ठिकाण असलेलं प्रवार संगम आहे आणि कुकाणा हे 40 खेड्याला जोडलेलं गाव आहे. तर ह्या दोन सेंटरला आपण त्या ठिकाणी औद्योगिकरण आणण्याचं आणि एक मिनी MIDC, जसं की आपण एक झोन असतो, इंडस्ट्रियल झोन आणण्याचं काम आपण महायुती सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर महिलांच्या बाबतीत खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगायचं की महिलांमध्ये माझ्याकडे 950 बचत गट त्या ठिकाणी जोडलेले आहे ऑफिसला. त्यांचं मत असं आहे की आम्ही खुरपायला जातो, कापूस वेचायला जातो, तर खऱ्या अर्थाने आपली जी तालुक्यातली महिला आहे ही खूप संघर्षमय जीवन जगते. तर त्यांना स्वयंरोजगार मिळण्यासाठी आपण स्वयंरोजगाराचं केंद्र या ठिकाणी, मुख्य केंद्र नेवासा या ठिकाणी महायुती सरकारच्या माध्यमातून उभारणार आहोत. आणि त्याला पॅरलल 5 आपण शाखा त्या ठिकाणी तालुक्याच्या भौगोलिकदृष्ट्या विचार करून त्या ठिकाणी आखणार आहोत. त्याचबरोबर नेवासा नगर परिषद जी आहे ती नेवासा नगर परिषदचं जे आपण मागे आपण सगळे मित्रपरिवारांनी बसून एक मिटिंग घेतली होती, पत्रकार मित्रांचा आग्रह होता, त्या ठिकाणी पत्रकार मित्रांसाठी सगळ्यात प्रथम आपण भवन उभारणार आहोत. आणि त्याचबरोबर त्या नेवासा नगर परिषदेमध्ये एक खेळाचं मोठं उद्यान असलं पाहिजे. त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्यासाठी फिरण्यासाठी एक वॉकिंग ट्रॅक असला पाहिजे. आणि जे आतमधले रस्ते आहेत त्याची दशा जर आपण बघितलं तर खऱ्या अर्थाने तिला सुधारण्याकरता असा 100 कोटीचा आराखडा आपण तो बनवलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये तो आपण जनतेसमोर घेऊन जाऊन विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढणार आहोत आणि जिंकणार आहोत. विठ्ठल भाऊ त्या ठिकाणी ज्यावेळेस आमदार म्हणून निवडून जातील तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो की त्यांच्या पाठीमागं जो काही निधी आणायचा संघर्ष असेल किंवा निधी आणण्यासाठी जे जे करावं लागतं, आम्ही सगळे घटक पक्ष मिळून, आणि मला विश्वास आहे दादा पुन्हा एकदा वित्तमंत्री असतील आणि दादा जर मुख्यमंत्री असून वित्तमंत्री जर असले तर या नेवासा तालुक्याला आपण भरघोस निधी आणून देण्याचं काम त्या ठिकाणी करू.
सदर झालेल्या पत्रकार परिषदेच्या प्रसंगी महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार विठ्ठलराव लंघे, तुकाराम गडाख, विचारमंचचे मार्गदर्शक किसनराव गडाख, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर पेचे, शिवसेना विधानसभा अध्यक्ष भाऊसाहेब वाघ, शेतकरी संघटनेचे गणेश चौगुले उपस्थित होते. मराठ्यांची तलवार वृत्तविभाग, अहिल्यानगर, नेवासा.